तर बीडचे भाजपा आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना काही अभिनेत्रींचं नाव घेतलं होतं. यावेळीच त्या अभिनेत्रींमध्ये प्राजक्ता माळी यांचं देखील नाव समाविष्ट होतं. त्यामुळे आता नव्या वादाला सुरुवात झाली आहे. याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. याच प्रकरणावर 28 डिसेंबरला अभिनेत्री प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांना जाहीर माफी मागावी नाही तर कायदेशीर कारवाई करणार असा जाहीर इशारा दिला आहे. याच प्रकरणावर महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचे दिग्दर्शक सचिन गोसावी म्हणाले, ज्या समाजात महिलांचा सन्मान राखला जातो तो समाज सभ्य मानला जातो. कलेचा, कलावंतांचा आदर जपणारा समाज सुसंस्कृत समजला जातो. प्राजक्ता माळींबद्दल जे घडलं हे निषेधार्ह आहे, क्लेशदायक आहे. आपण निकोष सदृढ समाजाचा आग्रह धरूया. दिग्दर्शक सचिन गोसावी यांची पोस्ट अभिनेता पृथ्वी प्रतापने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केली आहे.